नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, ड्रोन खरेदीसाठी 10 लाखापर्यंतचं अनुदान मिळणार आहे. यासाठी फॉर्म सुरू झालेले आहेत. हा फॉर्म नक्की कुठे भरायचा आहे, तसेच यासाठी पात्रता नक्की काय आहे, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहणार आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही हे पत्र पाहू शकता, 28/2/2022 रोजी जे आहे ते काढलेलं आहे. इथे पाहू शकता, विषय कृषी यांत्रिकीकरण उपअभियान अंतर्गत ड्रोन खरेदीसाठी अनुदान मिळण्याकरिता अर्जाचा नमुना. हा अर्ज आहे, हा फॉर्म आहे, हा तुम्हाला सर्वात पहिल्यांदा प्रिंट करायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला कुठे भेटेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. हा डाउनलोड करून घ्या. आता हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. एक पेन घ्या, पेनाने हा फॉर्म भरायचा आहे आणि तुम्हाला जे कृषी अधिकारी असतील त्यांच्याकडे हा जमा करायचा आहे. तर खाली आल्यानंतर पाहू शकता अर्जाचा नमुना तुमच्यासमोर ओपन होईल. ड्रोन खरेदीसाठी अनुदान मिळण्याकरिता अर्ज, इथे विषय दिसेल ड्रोन आधारित जे अर्थसहाय्य मिळणार आहे, अनुदान मिळणार आहे, हा विषय आहे, योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर खाली आल्यानंतर इथे अर्जदाराची माहिती टाकायची आहे. पहिला पॉईंट आहे अर्जदाराची माहिती, म्हणजे तुमचं इथे अर्जदाराचं नाव येणार आहे. आता अर्ज कोण कोण करू शकतं, अर्ज कोण करू शकतं तर शेतकरी उत्पादन कंपनी अर्ज करू शकते. तसेच शेतकऱ्यांची जर सहकारी संस्था असेल ते सुद्धा इथं अर्ज करू शकतात. त्यानंतर ग्रामीण नव उद्योजक म्हणजे ग्रामीण भागातील एक उद्योजक असेल कोणीही इथे एकटा अर्ज करू शकतो. तसेच कृषी पदवीधारक जर कुणाची झाली असेल कृषी पदवी तोही अर्ज करू शकतो. तसेच तर इथे तुम्ही कृषी पदवीधारक असाल तर अशी टिक करायची आहे, किंवा तुम्ही जर इथे एक उद्योजक असाल तर तुम्हाला इथं ग्रामीण नव उद्योजक वरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे अर्जदाराची माहिती लिहायची आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे अर्जदार संस्थेचा पत्ता, म्हणजेच तुमचं शॉप असेल किंवा तुमची संस्था असेल तर इथे तुमचं ठिकाण येणार आहे, तालुका येणार आहे, पिनकोड येणार आहे, गाव, जिल्हा आणि मोबाईल नंबर येणार आहे, ही माहिती टाकायची आहे. त्यानंतर संस्थेचा तपशील अथवा ज्या व्यक्तीचा बँक खात्यातून अनुदान जमा करण्यास संस्थेचा प्राधिकृत केले अशा व्यक्तीचा तपशील, म्हणजे तुम्ही संस्था असेल तर संस्थेचा तपशील किंवा तुम्ही व्यक्ती असाल तर व्यक्तीचं इथे नाव येणार आहे, तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर ते इथे ठिकाण येणार आहे, तालुका, जिल्हा, गाव, पिनकोड, फोन नंबर, अशा प्रकारची माहिती द्यायची आहे. त्यानंतर चौथा पॉईंट, इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे आधार कार्ड क्रमांक, त्यानंतर तुमचं बँकेचा खाते क्रमांक, त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक टाकून IFSC code टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर चौथा पॉईंट आहे अर्जदाराने किंवा धारण केलेल्या इथे जमिनीचा सातबारा किंवा आटप्रमाणे तपशील द्यायचा आहे. म्हणजे इथे सर्वे नंबर किंवा गट नंबर तुम्हाला टाकायचा आहे.
त्यानंतर पुढे किती क्षेत्र आहे ते हेक्टर आरमध्ये टाकायचं आहे. असे जेवढे तुमचे सर्वे नंबर, गट नंबर असतील ते इथे तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला पाचवा पॉईंट आहे अनुदानावरती खरेदी करायच्या अवजार उपकरणाचा तपशील. म्हणजे तुम्हाला काय काय खरेदी करायचं आहे, इथे ड्रोन येणार आहे, इथे ड्रोन टाका. त्याच्यासोबत जर तुम्हाला अजून काही खरेदी करायचं ते टाकू शकता. मॉडेल नंबर कोणता आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर उत्पादकाचे किंवा कंपनीचं नाव टाकायचं आहे, कोणत्या कंपनीचं ड्रोन आहे ते इथे टाकायचं आहे. आणि अवजार किंवा यंत्रणाची किंमत म्हणजे ड्रोनची किंमत इथे येणार आहे, किंवा बाकी काही अवजारं तुम्ही ड्रोन व इतर उपकरणे घेणार असाल तर त्यासाठी हे कॉलम आहेत. तर तुम्हाला ड्रोन घ्यायचा तर इथे ड्रोन टाका, मॉडेल नंबर टाका, ड्रोनच्या कंपनीचं नाव येणार आहे आणि अवजाराची किंमत येणार आहे, म्हणजेच अवजार म्हणजे किंवा यंत्राची ड्रोनची किंमत येणार आहे. खाली आल्यानंतर इथे एकूण किंमत तुम्हाला इथे टोटल लिहायची, एकूण किती किंमत राहणार आहे. त्यानंतर इथे सहावा पॉईंट आहे अर्जदार संस्था किंवा यापूर्वी लाभ घेतलेली अवजारे बँक धारक किंवा सेवा सुविधाधारक असेल तर त्याबाबतचा तपशील. तुम्ही संस्था असेल किंवा यापूर्वी लाभ घेतलेली जे काही असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. तुम्ही वैयक्तिक असाल तर हे सोडून द्यायचं आहे. त्यानंतर खाली यायचं, खाली अर्जदार कृषी पदवीधारक असल्यास त्याबाबतचा तपशील द्यायचा आहे. जर तुमची कृषी पदवी झाली असेल तर इथे अर्जदाराचं नाव, कधी उत्तीर्ण झाला, विद्यापीठाचं नाव, प्राप्त गुण किती पडले हे द्यायचं आहे. नसेल झालं तर हे सोडून द्यायचं आहे. खाली यायचं आहे, आठवा पॉईंट आहे इथे, ज्यामध्ये अर्जदार ग्रामीण व नवोद्योजक असल्यास उद्योजक असाल तर तुम्ही हे पॉईंट भरायचे. तर अर्जदाराचं नाव, शैक्षणिक पात्रता, किमान तुम्हाला इथे 10वी पास असणं गरजेचं आहे. जर तुम्ही व्यक्ती असाल तर किमान 10वी पास असणं गरजेचं आहे. विद्यापीठाचे नाव टाकायचे आणि प्राप्त गुण किती हे टाकायचं आहे. म्हणजे जर तुम्ही इथे तुमची कृषी पदवी नसेल झाली तर तुम्हाला हा खालचा पॉईंट आहे ज्यामध्ये उद्योजकसाठी हा पॉईंट दिलेला आहे, तर तो हा तुम्ही पॉईंट भरू शकता. म्हणजे इथे तुम्हाला 3 आहेत. संस्था असेल तर इथे तुम्हाला हा पॉईंट आहे. त्यानंतर जर तुम्ही कृषी पदवीधारक असाल तर हा पॉईंट आहे आणि जर तुम्ही एक नवे उद्योजक असाल तर हा पॉईंट आहे. या तिन्हीपैकी एक पॉईंट तुम्हाला इथे भरायचा आहे, याच्यावरती सगळी माहिती टाकायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली तुम्हाला हे स्वघोषणापत्र दिलेलं आहे, हे स्वघोषणापत्र तुम्ही सगळं वाचून घ्या. हे वाचल्यानंतर तुम्हाला आता खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर कागदपत्रे दिलेली आहेत बघा, कोणकोणती याच्यासोबत तुम्हाला कागदपत्र जोडायची आहे, त्याच्यासमोर तुम्हाला खून करायची आहे. तर पहिले काय आहे, आधार कार्ड, त्यावरती फोटो असलेल्या ओळखपत्राची प्रत म्हणजे आधार कार्डचे इथे झेरॉक्स, तसेच खरेदी करायचा जो ड्रोन आहे त्या ड्रोनचे अधिकृत जे विक्रेता असतात त्यांचे दरपत्रक म्हणजेच कोटेशन घ्यायचं आहे त्यांच्याकडून. म्हणजेच जिथून तुम्ही ड्रोन घेणार आहात ते अधिकृत विक्रेता पाहिजे, ज्यामध्ये त्याच्याकडून तुम्हाला कोटेशन घ्यायचं आहे, ड्रोनचं कोटेशन असणार आहे. त्यानंतर बँक पासबुकची इथे झेरॉक्स लागणार आहे. तसं बँक पासबुक जर नसेल तर तुम्ही चेकसुद्धा देऊ शकता, चेकबुकची कॅन्सल चेक वगैरे इथे सुद्धा तुम्ही देऊ शकता. तसेच संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, जर तुमची संस्था असेल तर तुम्हाला नोंदणी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट, संस्थेशी संबंधित व्यक्तीचं बँक खात्यात अनुदान जमा करण्यास प्राधिकृत केले असल्यास प्राधिकृत केल्याची प्रत. संस्था असेल तर ज्या अनुदान जमा करणार आहे त्याची प्रत तुम्हाला द्यायची, ज्या व्यक्तीचा अकाउंटमध्ये अनुदान जमा करणार त्या व्यक्तीची इथे बँक पासबुकची प्रत असेल ती द्यायची आहे. त्यानंतर अधिकृत रिमोट पायलट ट्रेनिंग संस्थेकडून प्रशिक्षण घेतलेल्या रिमोट पायलट प्रमाणधारकाचे नाव व तपशील कागदपत्रे जोडण्यात यावेत. तर ही अशी 6 कागदपत्रे आहेत, यापैकी जी जी कागदपत्रे तुमच्याकडे आहेत ती जोडायची आहेत आणि इथे खाली तुम्हाला स्वाक्षरी करायची आहे, तसेच ठिकाण, दिनांक, नाव तुमचं टाकायचं आहे आणि हा अर्ज कृषी अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. अशा प्रकारे अर्ज, डॉक्युमेंट्स वगैरे पात्र तुम्हाला समजली असेल तर हा आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.